मीडिया विकला गेलाय असं प्रत्येक जण म्हणते. बऱ्याच वेळा आपण असं म्हणतो की टीव्ही तर बिलकुलच पाहू नका, कारण टीव्हीवरच्या ज्या बातम्या आहेत त्या तर टोटली पेड आहेत किंवा पैसे देऊन किंवा त्यांना ऍडव्हर्टाईजच्या रूपाने पैसे देऊन असं असं काम केलं जातं असं म्हणलं जातंय. पण जेव्हा तुम्हाला लाखो लोक पाहतात, तुमचे लाखो फॉलोअर्स असतात, सबस्क्रायबर असतात, तेव्हा आपल्यावर काही जबाबदारी असतात. पण सध्या ह्या जबाबदाऱ्या म्हणजे पैशाच्या हव्यासानं म्हणा किंवा कोणत्या तरी एका वैयक्तिक कारणानं म्हणा, या जबाबदाऱ्या आपण पाळत नाहीत. महत्वाचं म्हणजे आता आवाज येतो का तेवढं मला एकदा क्लिअर सांगा, म्हणजे आवाज आला की आपल्याला पुढचं बोलता येईल की नाही. आणि अत्यंत महत्वाचा विषय घेऊन मी आज तुमच्या समोर आलोय. विषय असा आहे मित्रांनो की बघा काय होतंय, सध्या बोल भिडू नावाचं एक आपल्याकडे चॅनल आहे, एकदम मस्त चॅनल आहे. त्याचे 15 लाख सबस्क्रायबर आहेत आणि 15 लाख सबस्क्रायबर व्हायला काय मेहनत घ्यावी लागते ही ज्याचे त्याला माहित आहे. मग जेव्हा तुमच्याकडे 15 लाख सबस्क्रायबर आहेत आणि जेव्हा तुमचे व्हिडिओ लाखो लोक पाहतात, कदाचित काही व्हिडिओंना मिलियन मध्ये व्ह्यूज असतात, तेव्हा तुम्ही एखादी विशिष्ट विचारधारा किंवा विशिष्ट काय असं घेऊन डोक्यामध्ये एखाद्याला बदनाम करण्यासाठी किंवा एखाद्याचा विश्वास, एखाद्याच्या म्हणजे याच्यावरचा असलेला विश्वास जो आहे तो कमी करण्यासाठी तुम्ही वापरू नये. सध्या बोल भिडूचे जे चॅनल आहे या चॅनलनं असे असे थंबनेल ठेवले जबरदस्त आणि मराठा आरक्षणाबद्दल म्हणजेच टोटल मराठा समाजाबद्दल आणि जरांगे पाटलांबद्दल इतका खतरनाक पद्धतीनं टायटल किंवा थंबनेल ठेवलेत आणि त्यांचा स्वतःचा बिझनेस किंवा सबस्क्रायबर वाढवण्यासाठी प्रयत्न केलेत. म्हणजे एक प्रकारे पैसे मिळवण्याच्या अपेक्षेनं किंवा याच्याही पेक्षा पुढे जाऊन मला तर अशी शंका येते की त्यांना काही विशिष्ट सरकारने म्हणा किंवा विशिष्ट एखाद्या पक्षाने म्हणा किंवा मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात जे आहेत त्यांनी काही असं दिलं की काय, म्हणजे पैसे दिले की काय आणि त्यांना मराठ्यांच्या विरोधात आणि जरांगे पाटलांच्या विरोधात व्हिडिओ करायला लावले काय, अशी सुद्धा शंका येते. ही शंका काय येते तुम्हाला सांगतो मी. डेट वाईज त्यांचे कोणकोणत्या तारखेला काय काय व्हिडिओ आलेत आणि त्या व्हिडिओमधून त्यांनी काय काय मांडलं ते मी सगळं इथं सांगणार आहे स्पष्ट अगदी, आहे की नाही. बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट, या युट्यूब चॅनलवर <clears throat> दोघी जणी आहेत, एकीचं नाव आहे आरती आणि दुसरीचं आहे नम्रता. म्हणजे एक नम्रता आणि दुसरी आरती, अगदी म्हणजे असे श्रद्धेला अनुसरून असलेल्या दोन्ही नावाच्या मुली किंवा मॅडम म्हणा तुम्ही, आहे की नाही. तर या दोघी जणी हात धुवून जरांगे पाटलांच्या मागे लागल्यात असं आपल्याला वाटायला लागलंय. कारण काय, याच्या मागची शंका काय, तर आपण त्यांचे डेट वाईज व्हिडिओ पाहूत की त्यांनी कसे कसे मराठा आरक्षणावरचे व्हिडिओ बनवलेत. मूळ मुद्दा असा असतो की जेव्हा तुम्हाला लाखो लोक पाहतात तेव्हा तुम्ही एखाद्याची इमेज एका दिवसात खराब करू शकता किंवा एका दिवसात वाढवू शकता. म्हणून जोपर्यंत तुमच्याकडे सत्य माहिती असत नाही तोपर्यंत लोकांमध्ये संभ्रम निर्माण न केलेला कधीही चांगला असतो. आता सध्या 20 जानेवारी पासून मनोज जरांगे पाटील आंतरवली सराटी पासून तर मुंबईला पायीबारीने जाणार आहेत. 26 जानेवारी पासून ते उपोषणाला बसणार आहेत. मग नेमकं अशा वेळी आपण काय व्हिडिओ केले पाहिजे काय नाही याचं तारतम्य असलेला पाहिजे. कारण या मराठा आंदोलनासाठी आतापर्यंत या मागच्या काही दिवसामध्ये 150 तरुणांनी आत्महत्या केलेली आहे. हजारो कुटुंब लाखो मराठा लोक, लाखो मराठा विद्यार्थी पैशाअभावी शिक्षणापासून वंचित आहेत. त्याचबरोबर त्यांच्यावर जे सामाजिक किंवा शैक्षणिक मागासलेपण आहे त्या मागासलेपणामुळे जीवन जगणे कठीण झालेलं आहे. एवढे सगळी हाल अपेष्टा असताना, सगळ्या गोष्टी असताना जर आपण एखाद्या समाजाबद्दल किंवा एखाद्या समाजाच्या नेतृत्वाबद्दल वारंवार असे व्हिडिओ घेऊन येत असू आणि त्यांना बदनाम करण्याचं षडयंत्र करत असू तर ते योग्य नाही. म्हणून बोल भिडूला सगळ्यात आधी माझं सांगणं एवढंच आहे की बाबा तुम्ही बोल भिडू आहात, तुम्ही बोली भिडू होऊ नका. बोली भिडू म्हणजे काय की बोली लावायचा आणि व्हिडिओ करायचा, बोली लावायचा आणि व्हिडिओ करायचा. आणि त्या दोन मुलींचे म्हणजे बायांचे म्हणजे मॅडमचे व्हिडिओ पाहून तर मला 100% अशी शक्यता वाटते की या दोघी जुनी जाणून बुजून काहीतरी यायला आमिष कोणीतरी काहीतरी दिले आणि म्हणून या जाणून बुजून जरांगे पाटलांच्या मागे लागल्यात की काय की बाबा. तर आपल्याला त्याचा खुलासेवार व्हिडिओ पाहिजे. एका दिवशी बोल भिडू म्हणते की जरांगेच्या पाठीमागे शरद पवार आहेत, 2 दिवस जाऊ देत नाही की म्हणते त्यांच्या पाठीमागे eknath shinde आहेत, एका दिवशी म्हणते फडणवीस साहेब आहेत. डिटेल्स घेणार आहेत आपण आता, डिटेल्स त्यांच्या व्हिडिओचे पहिल्यापासून मराठा आरक्षणावर त्यांनी कशा कशा पद्धतीने व्हिडिओ केलेत. काही त्यांचे व्हिडिओ सुरुवातीचे चांगलेही होते पण नंतर ते कधीपासून बदलले आणि सध्या ते काय नॅरेटिव्ह सेट करत आहेत हे सगळं पाहायचंय. कारण सध्या मराठा आंदोलनाला बदनाम करण्याचा आणि मराठ्यांचं आंदोलन यशस्वी होऊ नये, ते मुंबईला जास्तीत जास्त लोक जाऊ नये यासाठी खूप मोठं षडयंत्र चालू आहे. हे षडयंत्र समजून घेणं खूप महत्वाचं आहे आणि या षडयंत्राचाच एक भाग बोल भिडू चॅनल आहे की काय हे त्यांच्या थंबनेल वरून, त्यांच्या टायटल वरून आणि त्यांच्या व्हिडिओवरून स्पष्ट होते. म्हणजे त्याच्यातून शंका निर्माण होते की खरंच त्याच्यामध्ये सहभागी आहेत का, या षडयंत्रामध्ये ते सहभागी आहेत की नाही ते पाहूयात आता सविस्तर. बघा, पहिली गोष्ट, बोल भिडूकडे चॅनल म्हणजे खूप चांगला आहे, 15 लाख सबस्क्रायबर आहेत आणि त्याच्यातल्या 2 बाया त्यांनी जरांगे पाटलांच्या मागे लावलेल्या आहेत. 2 बाया अशा मागे लावल्यात की त्या दर 2 दिवसाला 4 दिवसाला जरांगे पाटलावरचा एक व्हिडिओ घेऊन येतात आणि त्याचं टायटल आणि थंबनेल असं असतं की ते जरांगे पाटलांच्या विश्वासार्हतेवरच काय करल, घाव करल, घात करल. बघा, बघूयात आपण आता त्यांचे व्हिडिओ. त्यांनी एक व्हिडिओ केलाय जरांगेच्या सभेला, पहिला व्हिडिओ होता त्यांचा, 8 तारखेचा हा व्हिडिओ होता. तर 8 तारखेच्या व्हिडिओमध्ये 8 ऑक्टोबरच्या काय म्हटलंय, जरांगेच्या सभेला कोण मदत करते. चला ठीक आहे, प्रत्येकालाच प्रश्न होता की एवढी मोठी सभा घेणार आहेत, कोट्यावधी लोक तिथे येणार आहेत. तसं तर यांनी 25 लाखच म्हणले कारण तिथं लोक जास्त आले होते, पण 25 लाख लोक येणार, मग एवढी 100 एकरावरची सभा, मग याला कोण पैसे देणार काय नाही. तेव्हा मला सुद्धा वाटलं की बोल भिडू एकदम चांगलं बोलले या व्हिडिओमध्ये आणि बोल भिडूने असं सांगितलंय की लोकांनीच पैसे जमा केले, सगळं केलं वगैरे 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 केलं. तेव्हा आपल्याला याची पुसटशी कल्पना नव्हती की याच्यामधून हे पुढे जाऊ जाऊ हळूहळू हळूहळू याच थंबनेलच्या अशाच शक्यता निर्माण करू करू मराठा समाजाला जरांगे पाटलांना बदनाम करतील असं वाटलं नव्हतं. हा प्रातिनिधिक स्वरूपाचा व्हिडिओ होता, पण त्याला सुरुवात त्याने इथूनच केली होती. ही सुरुवात आहे. आता इथून पुढे बघा ते कसे बदलत गेलेत, हळूहळू हळूहळू कशा पद्धतीने बदललेत. आणि आता बोल व्हिडिओवाला एक व्हिडिओ म्हणतो की ते याच्या मागे त्याचा हात आहे आणि दुसरा व्हिडिओ म्हणतो त्याच्या मागे. एकदा याने ठरवून घ्यायचं की कोणाच्या मागे कोण आहे, का तुम्हीच आमच्या मागे मुद्दामून पैसे घेऊन लागलात का काय, हे एकदा ठरवून घेणं खूप महत्वाचं आहे. बघा याच्यानंतर याचा एक व्हिडिओ आला, थोडा क्रम मागे पुढे झालता.
आता पहा, जरांगे पाटील हार्दिक पटेल होईल का, म्हणजे जरांगे पाटलांचा हार्दिक पटेल होईल का, असं त्यांनी एका व्हिडिओमध्ये म्हणले. हा व्हिडिओ आहे त्यांचा 15 ऑक्टोबरचा, म्हणजे 8 ऑक्टोबरचा व्हिडिओ आला, आपण पाहिला सोडला. 15 ऑक्टोबरला हा व्हिडिओ आला की जरांगे पाटलाचा हार्दिक पटेल होईल का. का बाबा हार्दिक पटेल का झाला, का व्हावा त्यांचा, असं का वाटलं तुम्हाला त्याच्यामध्ये? तर त्यांनी कारण सांगितले की पहिली गोष्ट, तिकडचे पटेल इकडचे पाटील एकच आहे. तिकडचे पटेलमध्ये जे प्रस्थापित आणि विस्थापित होते त्यापैकी प्रस्थापितांच्या लोकांमध्ये विस्थापिताला जायला संधी नव्हती, म्हणून इकडे सुद्धा तसंच आहे. इकडे जरांगे पाटील आहेत आणि त्यांना सुद्धा ते गरीब आहेत आणि ते मोठे नाहीत मराठा, म्हणून त्याला इथं जायची संधी मिळाली. तेही बी पूर्वी काँग्रेसचेच होते, हार्दिक पटेल बी काँग्रेसमध्येच गेले होते. मग असे जाणून बुजून इकडून तिकडून जे नाही ते जे नाही ते संबंध लावू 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 त्याने इथं सिद्ध करायचा प्रयत्न केला की पाटील कितीही नाही म्हणत असले तरी बी पाटलांना राजकीय महत्वाकांक्षा आहेच आणि ते आज नाही उद्या राजकारणात जाऊच शकतात. शक्यता, अरे तुम्ही काय भविष्य घेऊन बसले लोकांचं का काय बसले? इथं लढा काय चालू आहे, तुम्ही काय मांडायला पाहिजे, तुम्ही काय मांडताय? म्हणजे तुम्ही इथून जे सुरुवात केली जरांगे पाटलाविषयी काहीतरी निगेटिव्ह नॅरेटिव्ह सेट करायची, तर ही नुकती सुरुवात होती. त्यावेळीला आपण जास्त म्हणजे हे घेतलं नाही की चला ठीक आहे, एखादं चॅनल आहे ते त्याच्यासाठी काम करतं, त्यांचा तो व्यवसाय आहे, आपला व्यवसाय व्यवसाय काय नाही. आपलं ATM GURU channel म्हणजे हे व्यवसाय नाही, याच्यातून आपल्याला काही पैसे कमवायचे किंवा काय नाही, पण आपल्याला समाजासाठी काम करायचं. आणि अख्ख्या महाराष्ट्रातलं एकमेव युट्यूब चॅनल आहे माझं की जे मी समाजासाठी काम करतोय, तेही कायदा सुव्यवस्था संविधान आणि न्यायाच्या हक्कानं. याचा अर्थ मी माझ्या समाजासाठी काम करतोय म्हणजे मी कोणाच्याही विरोधात नाही. माझे सगळे व्हिडिओ पाहतो मी नेहमी बहुजनवादाचा पुरस्कार केलेला आहे, सर्व जाती धर्मांचा सन्मान केलेला आहे. आणि माझ्या तुम्ही चॅनलचं पेज जरी पाहिलं तर माझ्या चॅनलवर सगळेच महापुरुष आहेत जे या महाराष्ट्रामध्ये या भारतामध्ये घडून गेले आहेत ते सगळे. म्हणून आपण कोणाच्याच विरोधात नाहीत, आपण फक्त आपल्या समाजाच्या सोबत आहोत. आणि हे एकमेव चॅनल आहे जे फक्त आणि फक्त सध्याच्या परिस्थितीमध्ये मराठ्यांना न्याय मिळावा म्हणून संविधानिक मार्गाने लढत आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊ आपण, आता या व्हिडिओला सोडून देऊ. आपल्याकडे त्याचा इतका डाटा घेतलाय आपण, भरपूर डाटा आहे, पाहू आपण पुढे पुढे काय होतंय ते. बघा, त्याच्यानंतरचा त्यांचा व्हिडिओ आहे संपूर्ण मुलाखत भुजबळ साहेबाची, एकदम स्फोटक, त्याचे भाग केलेत, ऍडव्हर्टायझिंग केली, ठीक आहे, चॅनलचं काम आहे ते करू दे, आपल्याला काय अडचण नाही. पण या मुलाखती झाली की इथून पुढच्या त्यांच्या चॅनलचं सगळंच बदललं. म्हणजे भुजबळ साहेब मुलाखतीला येताना काय पेट्या बिट्या सुटकेस बिटकेस घेऊन आलते की काय आहे की, कारण ही मुलाखत झाली की तिथून पुढे 2 दिवसांनी या चॅनलच्या त्या 2 बाया आहेत, त्या बायांनी म्हणजे त्या मॅडमनी डायरेक्ट जरांगे पाटलांच्या हात धुवून मागे लागल्यासारख्या मागे लागल्या आणि त्यांची बदनामी करण्याची, त्यांचा विश्वास कमी करण्याची कोणती संधी सोडली नाही त्यानं. या मुलाखतीला एकदम स्फोटक, भुजबळ साहेबांचा करारी बाणा वगैरे वगैरे वगैरे, भुजबळ साहेबांना कोठं ठेवू की कोठं नको की असं झालं त्याला.
आणि त्याच्यात बी त्याने त्याला बी प्रश्न विचारला की असं म्हटलं जातंय की तुम्ही हे जे आंदोलन करताय ते बीजेपीला फायदा व्हावा म्हणून करताय का, किंवा तुम्हाला बीजेपी वापरून घेते का? भाऊ तसं नसते विचारायचं. माझ्या बोल भिडूवाले, तुम्हाला जर वाटत असेल ना की तुम्हाला स्पष्टच विचारायचं, तर त्याला स्पष्टच असं विचारायला पाहिजे होतं ना. रिडल्स इन हिंदुझम पुस्तकाच्या विरोधात जेव्हा दलितांचा मोर्चा कुठं आला होता, मुंबईला, है की नाही, मुंबईला हुतात्मा चौकात आला होता, तेव्हा ते गोमूत्र शिपून हुतात्मा चौक स्वच्छ करणारे, शुद्ध करणारे, पवित्र करणारे तुम्हीच होते. म्हणजे तुम्हाला दलितांचा इतका तिटकारा होता, तुम्ही दलितांबद्दल इतकं गोमूत्र घेऊन शिंपलं त्या जागेवर, तिथं दलित आले म्हणून. मग आता साहेब तुम्हाला आंबेडकर साहेबांचं एवढं नाव तुम्ही का घेता? बाबासाहेबांचं एवढं नाव घेऊन तुम्ही राजकारण किंवा तुमचं जे काय करायचं समाजकारण ते का करता? तेव्हा तर तुम्हाला त्या पुस्तकाला विरोध होता बाबासाहेबांच्या, आताच बरं तुम्हाला त्यांचा पुळका आला, याच्या मागचं कारण काय विचारायला पाहिजे ना बोल भिडून. का बस त्यांच्या हिशोबाचं त्यांना जिथून काहीतरी देणगी मिळते, काहीतरी मिळते, काहीतरी होते म्हणून फक्त त्यांनाच विचारायचं? असं नसते बोल भिडूवाले मामा. काय करा माहितीये का, तुम्ही जरा व्यवस्थित व्हिडिओ करा, तुमचे व्हिडिओ बघा, तुम्हालाच पहा, एकदा तुम्हीच तुमचे चॅनल पहा, मी तुम्हाला दाखवत जातो तुम्ही काय काय केलं मराठ्यांच्या बाबतीमध्ये आणि मनोज जरांगे पाटलांच्या बाबतीत, फक्त पहा जा. भुजबळ साहेबाला सोडून द्या, याचा काय विषय नाही, याच्यावर काय बोलण्यासारखं नाही, याची चिरफाड आपण आधीच केली व्हिडिओच्या माध्यमातून, याचं सगळं वास्तव उघडं आपण तेव्हाच पाडलं. पुढे जाऊत आपण भुजबळ साहेबांच्या. हा भुजबळ साहेब येऊन गेले की नंतर याच्या चॅनलमध्ये कसा कसा बदल झाला आणि त्या दोन बाया कशा कशा जरांगे पाटलाच्या मागे लागल्या ते पाहू आता आपण. बघा त्याच्यानंतर व्हिडिओ आला, जरांगे पाटलांची हवा ओसरत चाललीये का? दोन मॅडम कोणत्या आहेत त्या, एक नम्रता मॅडम आणि दुसरे आरती मॅडम. छान व्हिडिओ बनवतात, त्यांच्याबद्दल आपल्याला कवडीचंही दुमत नाही, सुंदर व्हिडिओ असतात त्यांचे, चांगलं कंटेंट शोधून काढतात. पण भुजबळ साहेब येऊन गेल्यानंतर दोघींनी जे सुरू केलं त्याची सुरुवात इथून झाली. पहा, हवा ओसरत चालली का म्हणे भुजबळ साहेबाची. हवा ओसरत जाण्याचं काय कारण आहे बाबा? ती हवा आहे का तो लढा आहे? मुळात लढा आणि हवा याच्यामध्ये फरक असते. त्यांनी कारण काय दिले की लोक काही दिवसानंतर आंदोलनाला कंटाळतात म्हणे, कंटाळतात, कंटाळवाना विषय आहे. अरे इथं मराठ्यांच्या 150 लोकांनी आतापर्यंत आत्महत्या केल्या आणि तुम्ही काय फालतू कारण देताय तिथं की मराठ्यांचे लोक आंदोलनाला कंटाळतील आणि मग हळूहळू लोक तिथं जाणं बंद होईल आणि हे तारखेवर तारखे मिळत राहतील. अरे मराठ्यांनी पहिलेच सांगून टाकलंय की आमच्या शरीरामध्ये शेवटचा श्वास असेपर्यंत आम्ही आरक्षणासाठी लढणार आहोत, ते मिळेल नाही मिळेल, ते आमच्या पदरात पडल नाही पडल हा येणारा काळ ठरवेल. पण मूळ मुद्दा असा आहे की नॅरेटिव्ह का सेट करताय तुम्ही त्याच्यातून की वारंवार हे तारखा बदलत राहतील, पहिले यांनी इतके दिवस दिले होते शासनाला, मग एवढे दिवस दिले, मग आणखी पुढची तारीख, मग आणखी पुढची तारीख, आणि मग या सगळ्या गोष्टीला लोकांमध्ये नैराश्य येईल आणि मग ते कंटाळून जातील आणि मग कंटाळले की आपोआपच याची हवा ओसरून जाईल वगैरे वगैरे कारण दिले. असे कारण दिले ज्याच्यामध्ये काहीही तथ्य नाही. तुम्ही इतर आंदोलनाचा संबंध मराठ्यांच्या आंदोलनाशी जोडताना एक विचार करायला पाहिजे होता की मराठा आंदोलनात आतापर्यंत 150 लोकांनी बळी दिलाय, आत्महत्या केली, समाज या मागणीसाठी आता पेटून उठलेला आहे, समाजाकडे दुसरं कोणतंही आता ऑप्शन उरलेलं नाही, अशा वेळी कंटाळून जाईल समाज हे लोकांना सांगणं आणि मुद्दामूनच लोकांमध्ये असा काहीतरी भ्रम तयार करणं तुम्हाला शोभत नाही मॅडम, बरं का. वैयक्तिक आपलं काही नाही, पण माझं काम आहे माझ्या समाजासाठी सांगणं. तुम्ही पहा, तुमचे व्हिडिओ पहा फक्त तुम्ही कसे कसे बनवले ते, त्याच्यानंतर पुढचा व्हिडिओ पहा यांचा.
हे हार्दिक पटेल होईल म्हणले, मग जरांगेच्या मागे पवार साहेबांचा हात आहे म्हणले. खतरनाक व्हिडिओ आला एक, आणि त्याचे 4 पुरावे बी आहेत म्हणले आपल्याकडे. यानं असं दिलं डायरेक्ट, पहा, जरांगेंच्या मागे पवारांचा हात, हे 4 पुरावे समोर आणले जात आहेत. कोणते 4 पुरावे माहितीये का? की पवार साहेब तिथे भेटीला गेले, पुरावा झालाय. आपल्याला काही तर वाटावं बोलताना. पवार साहेब एकटेच भेटीला गेले नाही, त्याच्या मागे बाळासाहेब आंबेडकर गेले, तिथं eknath shinde गेले, तिथं महाजन गेले, तिथं बच्चू कडू गेले. आणि ज्या दिवशी पवार साहेब भेटायला गेले होते त्या दिवशीचा फोटो दाखवला तुम्ही तुमच्याच चॅनलवर, त्याच्यामध्ये एकीकडून पवार साहेब आहेत आणि एकीकडून उदयनराजे भोसले आहेत. मग उदयनराजे भोसले तर बीजेपी मध्ये येतं. म्हणजे बोलताना काय तर तारतम्य असलं पाहिजे आपल्याकडे की आपण काय बोलायलो, काय सांगायलो, काय नाही. बरं ठीक आहे, माझ्यासारखं युट्यूब चॅनल असलं असतं तुमचं, ज्याचे जास्त सबस्क्रायबर नाहीत काय नाही, एखादा लाख सबस्क्रायबर आहेत आणि काय आपल्या समाजासाठीच काम करते बुवा, हे दुसऱ्यासाठी काय करत नाही आणि याच्यावर कोण तेवढा विश्वास ठेवणार नाही, तर मी 4-5 2-4 चुका केल्या तर ठीक आहे. अरे पण तुम्ही व्यावसायिक आहेत ना, तुम्ही व्यवसाय म्हणून पाहताय, तुमच्या चॅनलवर लोकांचा एवढा विश्वास आहे, तुमच्याकडे लाखो सबस्क्रायबर आहेत, लाखो व्ह्युअर्स आहेत, मिलियन्स मध्ये व्ह्युअर्स तुमचे, आणि तुम्ही सांगताय की पवार साहेब स्टेजवर दिसले आणि ते म्हणले की पवार साहेबांमध्ये लय ऊर्जा आहे म्हणून त्यांच्या मागे पवार साहेबच. कारण बी काय दिले की ते भेटायला गेले आणि हे म्हणले की ऊर्जा आहे. लगेच दुसरं कारण काय केलं की राजेश टोपे आणि म्हणजे राजेश टोपे आणि रोहित पवार यांनी त्यांना 3 वाजता घरातून उचलून आणले. ते तर भुजबळ बी म्हणले. मग भुजबळ तुमच्या मुलाखतीत येऊन गेले म्हणजे भुजबळांनी सांगितलंय का तुम्हाला की असं म्हणा हे घ्या त्याच्यासाठी पैसे म्हणून? मग तुम्ही पैसे घेतलेत का त्याच्यासाठी असं म्हणायला की भुजबळांचं वाक्य जशाला तसं तुम्ही म्हणले? हा, म्हणजे काय चालू काय तुमचं? बरं त्याच्या पुढे जाऊन तुम्ही आणखी काय म्हणलेत माहितीये का की ते जे बेदरे होते ना म्हणले, ते राष्ट्रवादीचे काहीतरी होते, जे बेदरे ज्यांना अटक झाली होती मराठा आंदोलनाच्या याच्यामध्ये, त्यांच्यावर 307 सुद्धा गुन्हा दाखल झाला, त्यांच्याकडे पिस्टल वगैरे सापडली, बंदूक सापडली. आणि तुम्ही काय म्हणले की ते राष्ट्रवादीचे होते आणि ते त्यांचे फोटो जरांगे पाटला सोबत आहेत आणि ते इथून पुढे, त्याचं नाव घेताना तुम्ही सांगितलं नितेश राणे. नितेश राणेंनी असा आरोप केला म्हणले की बेदरे हा राष्ट्रवादीचा आहे म्हणून याला राष्ट्रवादीचं, मनोज जरांगे पाटलांना राष्ट्रवादीचं म्हणजे पवार साहेबाचं बळ आहे, पवार साहेबाचा पाठिंबा. नितेश राणे त्याला लोक काय म्हणतात महाराष्ट्रात माहिती आहे? मी नाही म्हणत बरं का, मी त्यांचा आदर करतो, ते संविधानिक पदावर आहेत, आमदार आहेत, पण लोक त्यांना कोंबडी चोर म्हणतात. मी म्हणत नाही. लोक त्यांना दीडफुट्या म्हणतात, मी म्हणत नाही, असं म्हणू नये. हे निषेध करतो आपण या गोष्टीचा की नितेश राणेंना कोणी दीडफुट्या म्हणू नये, टिल्ल्या म्हणू नये, त्यांना कोणत्याच प्रकारचं असं काही म्हणू नये, त्यांना कोंबडी चोर म्हणू नये, कारण ते संविधानिक पदावर बसलेले आहेत आणि ते आमदार आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या बाबतीत असं कोणीही काही बोलू नये. पण तुम्ही त्यांचा फोटो घेऊन सांगताय की नितेश राणेंनी जरांगेवर टीका केली. अहो दोन माणसाची लायकी तर पहा तुम्ही, लायकी म्हणजे काय, क्षमता, पात्रता. नितेश राणे कोणीकडं, जरांगे पाटील कोणीकडं, काहीतरी पाहायचं काय क्षमता, आपण कोणाची कोणासोबत तुलना करतो, सूर्य कुठं, काजवा कुठं, काहीतरी पाहायचं आपण. काय तुम्ही हवाला दिलाय म्हणजे काय, तुम्ही म्हणजे आरोप सिद्ध करताना ज्याचा फोटो दाखवून म्हणलेत की नितेश राणे म्हणले, अहो कोण आहे ते? त्यांचे 5 वर्षापूर्वीचे व्हिडिओ जाऊन पहा, त्यांचा एक व्हिडिओ आहे की मराठ्यांना आरक्षण, ज्याचं नाव आडनाव फडणवीस असतं ते मराठ्यांना आरक्षण देऊ शकत नाही म्हणले. तुम्ही ते काय नाही सांगितलं मग? आता तेच नितेश राणे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसलेत म्हणून, त्यांचं गुणगान गायलेत म्हणून ते सांगायची हिंमत तुमच्यात झाली नाही. मग काय चालवले तुम्ही? असे काहीतरी फालतू कारण द्यायचे आणि कुठलाही संबंध कुठेही जोडायचा, हे बोल भिडू सारख्या मोठ्या चॅनलला शोभत नाही.
किमान व्यावसायिक असताना तरी हे शोभत नाही. बरं, याच्याही पुढे जाऊ आपण. तुम्ही हे जे कारण दिलेत की आता असं असं होतंय त्यांच्या मागे पवाराचाच हात आहे, हे दोन चार कारण दिले, त्याच्यामध्ये आणखी एक कारण दिलं तुम्ही की म्हणले राज्य मागासवर्गीय आयोगाच्या अध्यक्षांना सदस्याने राजीनामा दिल्या दिल्या 2 तासात लगेच पवार साहेबाला जाऊन भेटले, म्हणजे त्यांच्या मागे पवार साहेब आहेत. उद्या समजा ते राज्य मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष समजा त्यांच्या आजीला भेटले असते तर काय म्हणले असते? जरांगे पाटलांच्या मागे त्यांची आजी आहे. अरे काय धंदा झालाय, कुठून लॉजिक आणलंय की पवार साहेब म्हणजे राज्य मागासवर्गीयाच्या आयोगानं जर त्यांना राजीनामा देऊन ते तिथे भेटले, बरं समजा राज्य मागासवर्गीय आयोगाचा अध्यक्ष जर समजा राजीनामा दिल्या दिल्या लय काम केलं बुवा आम्ही कंट्रोललो म्हणून समजा ते गेले असते युक्रेनला, रशियाला, कुठं अमेरिकेला, आणि तिथल्या जाऊन पंतप्रधानाला भेटले असते, तुम्ही काय म्हणले असते की अमेरिकेच्या पंतप्रधानाचा याच्या मागे हात आहे? अरे काय कुठं लॉजिक लावताय राव तुम्ही, काही तर पहा, काही तर विचार करा बोलताना, काही तर तारतम्य पाळगा. अरे या महाराष्ट्रामधले लाखो मराठा लोक तुमचे सबस्क्रायबर आहेत, लाखो मराठा लोक तुमचे चॅनल पाहतात, तुमच्यावर विश्वास आहे, त्या विश्वासाला तुम्ही तडे देऊ नका. एवढे 15 लाख सबस्क्रायबर बनवणं आणि मिलियन्स मध्ये व्ह्यू येणं सोपी गोष्ट नसते, त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा विश्वास कायम ठेवा. माझं काय, माझं आज चॅनल आहे, उद्या बंद तर बंद, आपला काही विषय नसते, पण तुमचं तर पहा काय व्हायलं ते, आहे की नाही? त्याच्यामुळे तुम्ही तारतम्य बाळगा जरा. याच्या पुढे जाऊ आपण परत पुन्हा. पहा, आंदोलन थांबणार, सरकार टिकणार, पिटिशन 5 इम्पॅक्ट, पिटिशनचे 5 इम्पॅक्ट. आणि व्हिडिओ काय खाली टायटल काय दिलंय की पिटिशन स्वीकारलं, पिटिशन मान्य. तुम्हाला थोडी जरी कायद्याची माहिती असती, थोडी जरी, आणि तुमच्या मागे एवढं मोठं चॅनल आहे, तुम्हाला थोडी जरी लिगल ऍडवाइस असली, थोडी म्हणजे याच्यापेक्षा पुढे जाऊन सांगतो, थोडी जरी अक्कल असली असती तर तुम्ही काय म्हणले असते, पिटिशन मान्य झालं हे तुम्ही म्हणले नसते, किंवा त्याच्यासमोर क्वेश्चन मार्क लावला असता, जे की आपण लावतो की लोकांनी थंबनेलमुळे व्हिडिओ पाहावा किंवा टायटलमुळे व्हिडिओ पाहावा म्हणून, त्याच्यामुळे कमीत कमी क्वेश्चन मार्क असते, तुम्ही तो सुद्धा लावला नाही. अहो 6 तारखेला निर्णय लागणार होता की पिटिशन स्वीकारायची का नाही स्वीकारायची, त्या दिवशी त्यानं ते निर्णय घेतला नाही. फक्त त्यानं काय सांगितलं की ही क्युरेटिव्ह पिटिशन आम्ही 24 तारखेला ठरवणार, घ्यायची का नाही घ्यायची ते आज आमच्याकडे वेळ नाही. वेळ नसल्यामुळं त्यांनी घ्यायची का नाही घ्यायची याच्यावर बंद रूम मध्ये चर्चा केली नाही. ते फक्त त्यांनी सांगितलं की आम्ही 24 जानेवारीला ठरवू की ही पिटिशन मराठ्यांची जी आहे क्युरेटिव्ह पिटिशन ती स्वीकारायची की नाही स्वीकारायची. मग त्यांनी कोर्टाने सांगितलंच नाही, तुमच्या दम आहे तर तुम्ही दाखवा ऑर्डर कोर्टाची की मान्य झाली म्हणून, नाही तर तुम्ही आत्ताच्या आता त्या व्हिडिओचं थंबनेल बदला, टायटल बदला आणि जनतेची माफी मागा की आम्ही चुकीची माहिती दिली म्हणून. काय चूक केल्यावर माफी मागायला काय झालं? समजा माझं चुकलं तर मी 1000 वेळा माफी मागतो, मला काय वाटत नाही त्याचं. कारण चूक करायचीच्या करायची, त्याच्यावरून शिरजोरी करायची म्हणजे हे काय धंदे झाले तुमचे, जनतेमध्ये का संभ्रम पसरवताय तुम्ही? मग याच्यामुळेच आम्हाला वाटतं की तुम्ही जे काही व्हिडिओ बनवत आहात ते व्हिडिओ केवळ आणि केवळ पैसे घेऊन बनवत आहात. साधी गोष्ट आहे, तुम्हाला आताही वाटतं ना की तुमचं चुकलं नाही तर तुम्ही सांगा, दाखवा कोर्टाचे आधार की मराठ्यांची क्युरेटिव्ह पिटिशन मान्य झाली, कोर्टानं स्वीकारली म्हणून असं दाखवा, तुमच्यात दम आहे तर. नसल दम तर सरसगट सगळ्या मराठा समाजाची माफी मागा. ही असले धंदे बंद करा. तुमच्याकडून खूप चांगल्या अपेक्षा आहेत लोकांना, तुमचं चॅनल आणखी खूप मोठं होणार आहे, पण तुमची विश्वासार्हता कमी होऊ देऊ नका आणि आमच्या मराठा समाजाला आणि मराठा समाजाच्या नेतृत्वाला बदनाम करू नका. अजून सांगतो तुमचं काय काय चालू आहे ते. आता म्हणले पवार साहेबाचा हात होता, मग म्हणले क्युरेटिव्ह पिटिशन तुम्ही स्वीकारली. आता पुढे जाऊ आणखी.
बघा, जरांगे पाटलांचा अण्णा हजारे म्हणजे आधी हार्दिक पटेल केला तुम्ही जरांगे पाटलाचा, आता अण्णा हजारे करा. म्हणजे काय चालवलंय काय तुम्ही? अजून 2-3 दिवसांना माणसाला आणखी काहीतरी तुम्ही त्याला केजरीवाल होणार का? म्हणजे एका दिवसात मुख्यमंत्री होतील का ते या आंदोलनातून? म्हणजे वेगवेगळ्या वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही जरांगे पाटलांच्या नेतृत्वावर शंका उपस्थित करतायत, त्यांच्या विश्वासार्हतेला तडा देतायत. म्हणजे काय चालवलं काय? 4 दिवसापूर्वी त्याच बाईने व्हिडिओ करायचा, म्हणायचं त्यांचा हार्दिक पटेल होणार आहे. 4 दिवसांना पुन्हा व्हिडिओ करायचा, त्यांचा अण्णा हजारे होणार आहे. अरे काय चालवलं काय तुम्ही? तुम्ही चॅनल चालवताय का काय करताय काय हे काय? आणि काहून अण्णा हजारे होणार आहे? त्याचेही कारण तर असे दिले, बाबा बाबा गाढवाला ताप यायला कारण दिलेत. अहो तुमचं चॅनल केवढं मोठं आहे, तुम्ही काय काम करायला राव? माझ्यासारख्याने केलं तर कोणी म्हणाल जाऊ दे याच्याकडे काय आहे म्हणून, पण तुमचं काय चालू आहे त्याच्या पुढे जाऊ आपण, जाऊ दे याच्यावर तर बोलतच नाही मी, कारण या माणसाविषयी आपल्याकडे बोलण्यासारखं काहीच नाही है ना. या माणसाला आपण निग्लेक्ट करतो, त्या माणसाकडे आपल्या सगळं काही विषयच नाही. इतके दिवस झाले मराठा आरक्षणाचं आंदोलन चालू आहे, त्या बुवाच्या तोंडातून एक शब्द निघाला नाही आणि तुम्ही त्याची उपमा जरांगे पाटलांना देताय की जरांगे पाटील अण्णा हजारे होतील का? काय वाटायला पाहिजे आपल्याला काहीतरी हे सगळं करताना. चला पुढे जाऊ. आता पहा, 20 जानेवारी महिन्याभरातच वेळ का, महिन्याभराचा वेळ का? आणि लगेच काय सांगितलंय माहितीये का या व्हिडिओमध्ये? <clears throat> या व्हिडिओमध्ये असं दाखवलंय की eknath shinde साहेब हे जरांगेच्या पाठीशी आहेत. म्हणजे तुमच्या काही दिवसापूर्वीच्या व्हिडिओमध्ये कोण होतं त्याच्या पाठीमागं? पवार साहेब होते. अचानकच त्याच्या मागचे पवार साहेब गेले आणि या व्हिडिओमध्ये तुम्ही काय सांगितलंय, 20 जानेवारी कान मनोज जरांगे पाटील मॅनेज झाले का? अबे मॅनेज तर तुम्ही झाले बे, बोल भिडूवाले, बोल भिडूवाले 100% मॅनेज चॅनल आहे. कारण हे सगळे व्हिडिओ जर पाहिले तर बोल व्हिडिओ दर व्हिडिओमध्ये जरांगे पाटलांना बदनाम करण्याचं एक नवं कारण शोधून आणते. मग आता तुम्हीच पहिले सांगितलं होता, व्हिडिओ केला होता की जरांगे पाटलांच्या पाठीमागे पवार साहेब आहेत. आता या व्हिडिओमध्ये तुम्ही स्पष्ट सांगितलंय की जरांगे पाटलांच्या पाठीमागं eknath shinde साहेबाचा हात आहे. सांगितलं का नाही? 100% सांगितलंय. मग याचा अर्थ काय? नेमकं कोणाचा हात आहे ते ठरवा ना. का दुसऱ्याचे हातच पाहता तुम्ही, दुसरं काही दिसत नाही तुम्हाला, तेच पाहत राहणार आहेत का तुम्ही? बोल भिडू, तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही एक कोणती तरी भूमिका घ्या आणि एका भूमिकेवर ठाम राहा. एकदा म्हणता जरांगे पाटलांच्या मागे eknath shinde आहेत, एकदा म्हणता त्यांच्या मागे शरद पवार आहेत, एकदा काही दिवस गेले की तुम्ही म्हणता याचा फायदा बीजेपीला होणार आहे, एकदा म्हणता तुम्ही याचा फायदा शिंदेला. काय तुम्ही ठरवणार आहात? तुम्ही एकतर राजकीय विश्लेषक आहे, तुम्ही माहित्या चांगल्या करता, तुम्ही नेमकं करता काय? का फक्त धंदा चालवलाय तुम्ही, कोणाकडून बी पैसे घ्यायचे आणि मराठा समाजाला बदनाम करायचं आणि त्यांच्या नेतृत्वावरच म्हणजे जे नेतृत्वावर विश्वास आहे लोकांचा तो कमी करायचा, असं काही आहे का? तुम्ही काही सुपारी घेतली का? दुसऱ्याकडून घेण्यापेक्षा तुम्ही सरळ सरळ मराठा समाजाला सांगा तुम्हाला काय कमी आहे ते, तुमच्या घरात आणून देतील लोक. पण आता तुम्ही आमच्या लढ्याला नावबोटं ठेवणं, नेतृत्वाला नावबोटं ठेवणं आणि आमचा लढा कमकुवत करणं आणि जरांगे पाटलांवर असलेला विश्वास कमी करण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर जनता माफ करणार नाही, समाज माफ करणार नाही, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती करतो.
बाकी आपलं हे काम सगळं चालूच राहणार आहे. तुम्ही इथून पुढे जर असे केले, मला माहित आहे युट्यूब चालवण्यासाठी थंबनेल इंटरेस्टिंग असावं, त्याच्यावर क्वेश्चन मार्क असावं, पण त्याच्या मधात जे काही बोलतो ना त्याच्यात किमान त्या असं वाटलं तर पाहिजे ना पाहणाऱ्याला किंवा याच्यातून तो मेसेज जात नाही चुकीचा म्हणून. तुम्ही चुकीचे मेसेज त्याच्यामध्ये घालू नका, चुकीच्या पद्धतीने व्हिडिओ करू नका. तारतम्य असेल, काही जुळत असेल तर व्यवस्थित व्हिडिओ बनवा. आणि तुम्ही अनुभवी आहात, तुमच्याकडे एवढे लोक आहेत, तुमच्याकडे एवढे व्ह्युअर्स आहेत, आमच्यासारखे नवीन पोरं चुकले तर काही विषय नाही, पण तुम्ही अशा चुका करू नका, अशी आमची तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे. एवढी विनंती करतो आणि थांबतो. आणि माझ्या व्ह्युअर्सना एक कळकळीची विनंती करतो. एक कमेंट आलेली इथं काहीतरी बघा, सर तुम्ही किती पैसे घेतले मराठा प्रोपोगंडा करण्यासाठी? बाबा मी पैसे घेतले असते तर प्रोपोगंडा करत नाही. मी स्वतः मराठा समाजाचा माणूस आहे आणि मी माझ्या समाजासाठी काम करतोय, है की नाही? आणि मला माझ्या समाजासाठी काम करायला पैसे घ्यायची गरज पडणार आहे का? नाही. मी जर समजा नसतो मराठा, काही नसतो, मी वेगळ्याच पद्धतीने व्हिडिओ केले असते तर पैसे घेतले असते म्हणले असते, पण ते मी तसे पैसे कमवत नाही, मी माझ्या मेहनतीनं पैसे कमवतो. पैसे कसे कमवतो ते बी तुला सांगतो बाबा. कोण आहे? भारत मुंडे. मुंडे सर, मी पैसे कसे कमवतो सांगतो तुम्हाला. इकडे बघा, आता तुमची लायकी असेल तर तुम्ही बघा की मी कसे पैसे, लायकी म्हणजे क्षमता, पात्रता बरं का. पुन्हा दुसरं काय म्हणसाल तर बघा, तुम्हाला दाखवतो मी पैसे कसे कमवतो आणि कशा पद्धतीने. बघा हाय माझ्याकडे, मला वाटलंच होतं ही येते म्हणून. पहा, आपलं ATM Guru education नावाचं एक युट्यूब चॅनल आहे, ज्याच्यावर आपण सगळ्या लेकरांना काय शिकवतो माहितीये का? मराठी शिकवतो, गणित शिकवतो, इंग्रजी शिकवतो, ते बी फुकट. हो, कसं शिकवतो? फुकट. ती माझी लायकी आहे, ती माझी पात्रता आहे, मी शिक्षक आहे, मी काय काम करायला पाहिजे ते मला माहिती आहे. कसं शिकवतो? फुकट. ज्या मराठी व्याकरणच्या कोर्सला तुम्ही की नाही, तुम्ही महाराष्ट्रामध्ये MPSC पहा, मराठी व्याकरणचा कोर्स 1,500-1,500 हजाराला, 2-2 हजाराला लोक विकतात, जे की सगळेच गोरगरीब मुलं घेतात. आणि तुम्हाला सांगतो मुंडे साहेब, हे जे विठ्ठल कांगणे सर आहेत ना, ते सुद्धा माझे विद्यार्थी आहेत बरं का, तुमच्या माहितीस्तव सांगायलो मी. आता बघा, जे कोर्स लोक 1,500 2,000ला विकतात ते कोर्स मी 100 रुपयाला देतो. कुठे ते? हे बा मराठी व्याकरण 100 रुपयाला फक्त. किती व्हिडिओ आहेत? 100 पेक्षा जास्त. इतकं सुंदर शिकवतो मुंडे साहेब, तुम्ही फक्त एकदा माझे व्हिडिओ पहा, मग तुम्हाला कळेल की मगर सर काय चीज आहेत म्हणून. मी इकडेच फक्त भपारे हाणीत नाही लोकांसारख्या, चुकीचे व्हिडिओ बनवत नाही. मी माझं शैक्षणिक क्षेत्रातलं काम सुद्धा तेवढ्याच तळमळीनं करतो आणि गोरगरीब समाजाला, सगळ्याच बहुजन समाजाला, फक्त मराठा समाजालाच म्हणून नाही. ही 100 रुपयाची बॅच काय फक्त मराठ्यांना आहे का? नाही, सगळेच लोक घेतात. तुमचे कित्येक माणसं, सगळ्या जाती धर्मातले लोक मला हजार वेळा म्हणतात की सर 100 रुपयामध्ये तुम्ही एवढं सगळं कसं काय देता, आम्ही दुसरीकडे जातो 1,500-1,500 2-2 हजार रुपये फीस घेतात फीस द्यायची, पण मी 100 रुपयामध्ये अख्खं मराठी शिकवतो. नवोदयची फीस माझ्या 200 रुपयात पूर्ण बॅच आहे, पूर्ण बॅच, सगळे व्हिडिओ रेकॉर्डेड. नवोदयची माहिती आहे तुम्हाला, गोरगरिबाईकडून लोक काय फीस घेतात? 500 रुपये ते 1000 रुपये महिना घेतात. ऑनलाईनला 10-10 12-12 हजार रुपये फीस आहे. 300 रुपयात देतो साहेब मी, 300 बी नाही, सॉरी 200 रुपयात, 199 रुपयात नवोदयची बॅच.
मी ना समाजासाठी काम करतो, मी फालतूपणा करत नाही. आणि मी सगळ्या समाजासाठी, ही 200 रुपयाची बॅच काय फक्त मराठ्यांना नाही, सगळ्याच लोकांना ज्यांच्याकडे पैसा नाही, ज्यांच्या शिक्षणामध्ये पैसा हा अडथळा आहे, त्या सगळ्यांसाठी माझी ही बॅच आहे 200 रुपयात. ही फक्त मराठी व्याकरण 100 रुपयात. बाकी युट्यूबवर ATM Guru education नावाचं जे युट्यूब चॅनल आहे माझं, ATM Guru education, त्याच्यावर मी हे सगळे व्हिडिओ तिथे बी टाकत असतो, अगदी फ्री, काही नाही, रुपया नाही घेत त्याचा आपण. त्याच्यामुळे बोलताना जरा तारतम्य बाळगून बोला, एखाद्या माणसाविषयी माहिती काढा, नंतर बोला. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. हा महत्वाचं राहिलं बरं का, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असता तर नक्की सबस्क्राईब करा बरं का. आपल्याला कशामुळे माहिती आहे का, कारण आपल्याला सत्यासाठी लढायचंय, कारण आपल्याला न्यायासाठी लढायचंय आणि आपल्याला संविधानिक मार्गाने लढायचंय आणि संविधानासाठी लढायचं. म्हणून माझ्या ATM Guru या चॅनलला तर सबस्क्राईब कराच करा, पण ज्यांच्या घरात लेकरं बाळ शिकत आहेत आणि ज्यांना पैसा हा शिक्षणाचा अडथळा ठरू शकतो किंवा ज्यांना क्वालिटीचं शिक्षण मिळत नाही, त्या सर्वांनी ATM Guru education नावाचं सुद्धा चॅनल सबस्क्राईब करा. एवढं बोलतो आणि थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.